तुम्ही जी म्हणालात कॉस्मिक एनर्जी ती काय आहे आणि ती कशी वर्क होते?
कॉस्मिक एनर्जी काय एक फ्रिक्वेन्सी आहे.
हो.
प्रत्येक गोष्टीची एक फ्रिक्वेन्सी आहे.
हं.
समजा की एखादी व्यक्ती आहे, ती पैशाला बघून काय म्हणते? एखाद्या व्यक्तीने समजा फॉर्च्युनर घेतली अचानक हां.
हं, हं. हं.
तर ती म्हणते, "अरे यार, ह्याने फॉर्च्युनर घेतली म्हणजे काय? 2 नंबरचा पैसा आहे."
हं, हं.
राइट? 2 नंबरचा पैसा म्हणजे काय एक्झॅक्टली?
अच्छा.
कारण त्यांनी त्या डोक्यात ती तशी फ्रिक्वेन्सी बनवली, की अचानक माणसाकडे पैसा येऊच शकत नाही.
हो, बरोबर.
तशी एक फ्रिक्वेन्सी झाली.
हं, हं.
हा ॲक्चुअली टर्म लॉ ऑफ अट्रॅक्शनमधला आहे.
अच्छा.
ठीक आहे. किंवा मॅनिफेस्टेशनमधला आहे.
हं, हं.
स्टील मी हे सांगू शकतो, की त्या कुंडलीप्रमाणे त्यांनी कुठल्या पद्धतीचा स्वभाव अडॉप्ट करायला पाहिजे, जेणेकरून त्याची फ्रिक्वेन्सी ट्यून होईल पैशाच्या रिलेटेड.
हं. हं, ओके.
म्हणजे आम्ही जसं एक एक्झाम्पलला सांगतो. जसं कुंडलीमध्ये आपण जेव्हा बघतो तर एक पर्टिक्युलर ग्रह आहे.
हं.
जसं राहू आहे असं समजा.
हं.
राहू जेव्हा येतो ना, तो ह्यूज देतो. मोठ्या प्रमाणात देतो.
ओके.
ठीक आहे. तो मोठ्या प्रमाणात पैसा देणारा आहे.
हं.
पण जेव्हा हा केतूमध्ये येतो ना, तर केतूमध्ये आला तर माणसाला तुकड्यात पैसा भेटतो.
हं, हं. हो.
मग आम्ही त्याला काय सांगतो, तुला आहे ना सबस्क्रिप्शन बेसमध्ये काम करावं लागेल.
हं, हं, हं. ओके.
राइट? मग जेव्हा राहू असतो त्यावेळेस सांगतो तुला वन टाईम काम करावं लागेल.
हं.
पण हे काय आहे, की त्याचा जो बिझनेस आहे किंवा त्याचा जो व्यवसाय आहे, त्या व्यवसायाच्या पूरक कुठल्या बेसवरती तो पैसा कमवू शकतो, हे आपण त्याला सांगतो.
हं. हं.
त्याला आपण फ्रिक्वेन्सी ट्युनिंग म्हणतो.
ओके.
आणि त्या कुंडलीबरोबर ते ट्यून व्हायला पाहिजे. तर मग मजा आहे.
हं. हे कुंडली दोष असतील किंवा त्याच्या जन्मपत्रिकेत काही दोष आहे. तर हे कोणत्या टेक्निक्सने अजून कोणत्या टेक्निक्स तुम्ही यूज करताय ते निवारण्यासाठी?
अच्छा, मला एक सांगा, तुम्ही समजा तुम्ही एखाद्या आतापर्यंत ज्योतिषाकडे किंवा कुठल्यातरी कन्सल्टंटकडे गेलेच असाल.
हं, हो.
काय टेक्निक्स यूज केले? तुम्ही काहीतरी चॅलेंजेस सांगितले असेल ना, की मला ग्रोथ पाहिजे, सक्सेस पाहिजे, फेम पाहिजे.
बरोबर.
राइट?
त्यांनी पूजा करा किंवा म्हणजे हेच सांगितलेलं किंवा मंत्र दिलेले, की याचा यूज करा किंवा क्रिस्टल यूज करा.
हां. हां, हां.
त्याने फायदा होईल.
आम्ही आता तुमच्या हातात पण क्रिस्टल पाहिला.
<chuckles> हो.
हां.
तर या काही टेक्निक म्हणजे ह्या गोष्टी त्यांनी करायला सांगितलेल्या.
हं, हं. मग हे अशाच पद्धतीचे उपाय राहतात.
ओके.
पण आहे ना, उपाय कसा आहे, की उपाय स्वभावाला अनुसरून असायला पाहिजे. ठीक आहे.
हं, ओके.
म्हणजे आपण बऱ्याच वेळा कुंडलीमध्ये हे बघतो, की एखाद्याचा फायनान्स कसा रिलीज होतो.
हं.
बऱ्याच वेळा एखाद्याचा फायनान्स स्विमिंग करून रिलीज होऊ शकतो.
ओके.
ठीक आहे. हे आहे ना 90% लोकांना माहीत नाही. जे लोकं एस्ट्रोलॉजी करतायत त्यांची गोष्ट करतोय मी.
हं. हं, हं.
ठीक आहे. बऱ्याच लोकांचा फक्त जिम जिम जेव्हा करतात किंवा जेव्हा स्वेटिंग होतं, जेव्हा जेव्हा घाम येतो, स्वेटिंग करून एक पर्टिक्युलर आपण काय करतो, एनर्जी रिलीज करतो.
हं. हं.
जेव्हा ती एनर्जी रिलीज होते, तर डेफिनेटली त्याचा फायनान्स रिलीज व्हायला चालू होतो.
हं, हं.
कुणाचं फक्त वॉक केला, ठीक आहे.
हं.
म्हणजे अनवाणी पायाने जेव्हा तो चालतो, तेव्हा फायनान्स रिलीज होतो.
हं.
हे कुंडलीचे योग बघून कळतं.
ओके.
हे ना जनरल उपाय आहेत.
हं, हं.
म्हणजे ह्याच्यामध्ये तुम्ही जर त्या पत्रिकेप्रमाणे जर अलाईन झालात ना, हे सगळं ॲस्ट्रो मॅपिंग टेक्निकमध्ये आहे.
हं. अच्छा.
आपण हे असे उपाय देतो.
ओके.
प्लस त्याच्यामध्ये जर जी देवता तुम्हाला पैसा देते, त्याची उपासना आपण डेफिनेटली सांगतो.
हं. हं, हं.
एक एक्झाम्पल समजा की तुमचं असं वाटतं की गणपती जो आहे, गणेश जो आहे, तर तो फायनान्स जर रिलीज करायला जातो, तर तुम्हाला गणेशाची उपासना आपण डेफिनेटली त्याच्यामध्ये सुचवतो.
हं.